बाळापूर ते पातूर रोडवर पडले मोठे मोठे खड्डे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. बाळापूर तालुक्यातील उपराष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट जी हायवे रोड गेल्या दोन वर्षात रस्त्याची झाली चाळणी. पारस फाटा येथे पडलेले मोठे मोठे खड्डे पडले असून बाळापूर नाक्यावर असलेल्या वळणावर खड्ड्यामध्ये कित्येकदा अपघात झाले, तर त्याच रस्त्याने येत असताना मांडवा फाट्यावर रस्त्यामधोमध उखडलेल्या रस्त्यामुळे चालकाला मोठी कसरत करावी लागली. वाडेगाव या ठिकाणी गावाच्या सुरुवातीपासून तर गाव वसेपर्यंत रस्त्याची चाळणी झालेली दिसत आहे. वाडेगाव मोठे बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी गावाच्या बाहेर गावावरून दळणवळण करता येत असलेली लोक व गावातील नागरिक रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे चालताना आपला तोल सांभाळत चालवावे लागते, तर विद्यार्थी शाळेत जा ये करत असताना स्थानकावर पडलेल्या खड्ड्यामुळे कित्येक वेळा ट्रॅफिक जाम झाले असते. गणेश उत्सवादरम्यान हा मार्गे मिरवणूक तसेच भीम जयंतीची मिरवणूकही या मार्गाने निघत असते. या पडलेल्या खड्ड्यामुळे अनुसूचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने अभियंता यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.